साईबाबा संस्थान संचलित श्री Saibaba kanya vidya mandir आणि साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महात्मा Gandhi jayanti आणि Lal bahadur shastri यांच्या जयंतीनिमित्तानं विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कन्या विद्यालयातील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री बाजीराव वाणी हे होते. विद्यार्थिनींनी आपापले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले.
ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से,
इंग्लिश मीडियमच्या शिक्षिका श्रीमती यास्मीन शेख, आशा राशीनकर, विशाखा बेंद्रे यांनी कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलं.
हो
विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणांतून महान नेत्यांच्या कार्यांना उजाळा दिला.
दुबले से पतले से थे वो चलते सीना तान के.
वंदे मातरम, वंदे मातरम.
साबरमतीच्या क्रांतीवीरा करूया नमन, शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. साबरमतीच्या क्रांतीवीरा करूया नमन, शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम. बापू तुम्ही दिला लढा दर्शवला ना कधी, राहणी तुमची असे सदा संयमी अनसाधी. गांधी विचारांचे प्रसारास करू या भ्रमण, शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन, साबरमतीच्या क्रांतीवीरा करूया नमन. वर्णभेद वंशभेद ना तुम्हा पसंत, राष्ट्रकार्याखेरी तुम्हा ना कधी उसन. मातृभूमीसाठी तुमच्या कार्याचे सुमन, शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. साबरमतीच्या क्रांतीवीरा करूया नमन, शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. शांती आणि अहिंसेचे ना घडो गमन. धन्यवाद.
महात्मा गांधींना राष्ट्रपिता असं संबोधलं जातं, राष्ट्राचे पिता. का बरं त्यांना इतकी मोठी पदवी दिली? असं काय काम केलं त्यांनी? वन मॅन आर्मी असंही म्हटलं जातं, एका व्यक्तीचं सैन्य असं का म्हटलं जातं? सत्याग्रह हे हत्यार आहे असं काय आहे? A K forty seven, A K fifty seven, missile launcher हे तुम्ही ऐकतो, सत्याग्रह हे हत्यार होतं म्हणजे नेमके काय होतं? हे प्रश्न आपण आपल्याला विचारले पाहिजे. एक विचारप्रवाह महात्मा गांधींच्या विरोधात किंवा गांधी विचाराच्या विरोधात आपल्या देशामध्ये आहे आणि तरुणांनी ज्यावेळेस गांधींविषयी वेगळं काहीतरी तुम्हाला सांगितलं जातं, वाचलं जातं, तर ते वाचून घ्यायचं. त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करण्या अगोदर किंवा आपलं मत बनवण्या अगोदर माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक सुरुवातीला प्रत्येकाने वाचायचं महात्मा गांधींविषयी, आणि हळूहळू गांधी चरित्र समजून घ्यायचं. आपण प्रश्न विचारायचे आपल्यालाच आणि ते प्रश्नाची उकल त्या गांधी चरित्रातून, गांधी विचारातून समजून घ्यायचं. एक कितीही टोकाचा आणि विरोधी विचार असेल गांधींविषयी तरी तो विचार एका लिमिटपर्यंत येऊन थांबतो आणि त्या लोकांनाही गांधींचं महत्त्व किंवा ते खरंच महात्मा का होते हे कळायला लागतं. आणि मग सत्याग्रह म्हणजे काय, काय हत्यार आहे? सत्याग्रह म्हणजे कायद्याचा भंग करायचा. अरे बा, कायद्याचा तर भंग करायचा तरी महात्मा गांधी महान कसे? मग जुलमी कायद्याचा भंग करायचा कशा पद्धतीने करायचा? शांततामय मार्गाने, अहिंसात्मक मार्गाने.
आता महात्मा झाले ते एका दिवसात कोणालाच महात्मा होता येत नाही. जीवनभर अतिशय खडतर परिश्रम करावा लागतो.
दिशेचे नव्या उषेचे गीत सुर ही गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य आमुच्या हाती, भविष्य आमुच्या हाती. या मातीतून गंगा वाहे, उभा हिमालय अजिंक्य आहे, अजिंक्य आहे, अजिंक्य ठेवू पवित्र इथली माती, भविष्य आमुच्या हाती.
आज फिर से बापू आओ, हमारी मदद करो, सच्चाई की राह हमें दिखाओ. आप जैसा आत्मविश्वास हमें भी जगाओ. आओ बापू, हमें फिर से सच्चाई की ताकत बताओ. कहीं इस गुनहगारी के जग में हम अपनी अच्छाई ना खो दे, कहीं इस गुनहगारी के जग में हम अपनी अच्छाई ना खो दे, इसलिए बापू हमें सच्चाई की राह दिखाओ. आओ बापू, हमें सच्चाई की ताकत बताओ.
कमाल, आंधी में भी जलती रही तेरी मशाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. धरती पे लड़ी तूने अजब ढंग की लड़ाई, दागी न कहीं तोप न बंदूक.
चलाई, दुश्मन के लिए दुश्मन के किले पर बिन की तूने चढ़ाई, वारे फकीर खूब करामात दिखाई, चुटकी में दुश्मनों को दिया देश से निकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजाद बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपति राघव राजा राम. Thank you.
आज महात्मा Gandhi jayanti, त्याचप्रमाणे Lal bahadur shastri जयंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यालयातील विद्यार्थ्यांनी चांगली माहिती सांगितली. त्याचप्रमाणे श्री बोठे सर यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले, श्री वरगडे सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. तर या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनीही मोलाचं कार्य देशासाठी केलेले आहे. त्याचप्रमाणे Lal bahadur shastri यांनीही दुसरे पंतप्रधान म्हणून त्यांनी काम केलेले आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान, जय जवान जय किसान अशी त्यांची घोषणा केली. या ठिकाणी दोनही नेत्यांना मी आज विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.